आज ना घरातले असे छोटे मोठेच कामं करायला घेतले होते ना. आमची शौर्या सारखं असं चिकट तेलकट हातं लावते ना फ्रीजला, सारखंच फ्रीज उघडती ना. आणि कितीही बोला लेकरं काय ऐकतात का? मग काय म्हटलं ते पण पुसून घ्यावं आता असं म्हटलं, लगेच साफसफाई करायला घेतली ना. मशीनवर पण सारखं पसारा करत ना, ते पण आवरून घ्यायचं होतं ना. आणि भूक पण लागली होती, म्हटलं चला असं गरम गरम मस्त उत्तप्पा बनवला होता, ते पण खाऊन घेतला होता. आणि इकडं कपडे पण घड्या घालायच्या होत्या ना, मग तेच काढले होते. तर आमची क्रिशा मला खेळू दे म्हणे, त्याच्यात बाजूलाच होत नव्हती ना, खूपच रडायला लागली. आता लेकरू आहे म्हटलं असो, मग तिला थोडा वेळ खेळू दिलं, नंतर बाजूला केलं ना, कपड्यांच्या घड्या घालत होते. तर आमची दीदी बोलती, मम्मी मी तुला अजून कपडे आणून देते ना, घाल तू कपड्यांच्या घड्या मस्त, आणि हसत पण होते ना. मग ती हे एवढे मोठे कपडे आणून दिले होते आणि असं क्रिशाला मी ना उशी लावून असं भिंतीला बसवलेलं होतं. म्हटलं आता ही खेळती तोपर्यंत आपले कपडे पण वाळू सॉरी घड्या घालून घ्यावा ना. मग पटापट आपल्या कपड्यांच्या पण घड्या घालून घेतल्या. आणि गावाकडनं केळी आणलेली होती ना, ते पण पिकली होती. तर मग ते क्रिशाचे पप्पा आहे ना शौर्याला जबरदस्ती देत होते ना की खा बाबा केळी पिकलेली चांगली आहे, आपल्या गावाकडची शेतातली आहे ना. तर ती नाही नाहीच बोलत होती.